हा, सहा वर्षाचं, सहा वर्ष म्हणजे तशीही कमी नाही, पण ते सगळं इथला शेतकरी आनंदी व्हावा या उर्मीतून ही ओढ असणार एक त्यांच्याशी म्हणजे बोलायला गेलो तर त्यांच्या पायाशी बसून तासन तास ऐकत बसावं एवढा ज्ञानाचा खजिना आहे. म्हणजे इथे पूर्वी त्यांनी ते आता आत्ताच सांगितलं त्यांनी हो की इथे ते सर्प साप पाळायचे. म्हणजे जेव्हा ते शेती करायचे तेव्हा प्रतिष्ठा माणसाला नसते. शेत तेच म्हणतात शेतकऱ्यांचं हे दुःख असतं, हे आतलं दुःख असतं की इथे ते सर्प पाळायला लागलं त्याला प्रतिष्ठा आली. जवळजवळ ते फुरसं जातीचं म्हणतात ना जे असतं सापाचं जात, दोन हजार प्रजाती होत्या त्यांच्याकडे वेगवेगळ्या. म्हणजे ते म्हणजे त्यांच्याकडे आहे काय बोलावं ते, म्हणजे मला वाटतं कुठल्या हाफकिनला आपण पाहिलं, सिरम सिरम हा सिरम इन्स्टिट्यूटला ते विष गेली सात आठ वर्ष करायचे ना तेव्हापासून पुरवायचे.
सिरम सगळ्या
Yes yes. तर एवढं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि खरोखरच आपण त्याचा आनंद घेतलाय. आता अभिप्राय कित्येक जणांनी लिहिलाय, प्रत्यक्षात माहीत नाही, पण प्रत्येकाच्या मनातला अभिप्राय आम्हाला कालपासून कळतोय. हम्म? तर त्यांच्या खरं तर त्यांच्याच जागेत त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सगळ्या या एवढ्याशा भूमीत आपण समोर आहोत, हा आमचा सन्मान आहे, हा आपला सन्मान आहे, तुमचा सन्मान आहे. या क्षणी एकच पराग प्रतिष्ठान संस्थेतर्फे त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आम्ही सन्मान करतोय आणि सन्मान करण्याचं हे व्यक्तिमत्व लाभलं हे तुमच्या साथीनं लाभलंय, त्याचा आनंद आम्हाला आहे. सर नागेश सर, प्राध्यापक नागेश सावंत संस्थेचे चिटणीस, त्यांचा यथोचित सन्मान करतील.
सगळी माणसं तुम्हाला कशी चिकटली आता कोण होणार? तुमच्या गोडवाणीमुळे. अतिशय अप्रतिम सुंदर.
सर तुम्ही गोड वाणी वाणी म्हणताय.
सर, इकडे बघा ना.